नमस्कार. आज बारामतीमध्ये डंपर आणि टिंपर या गोष्टी असतात, त्याच्यामध्ये एक जणांचा मृत्यू झालेला आहे. ज्याच्या घरात ही दुःख घटना घडली, त्याच्या दुःखामध्ये आम्ही बारामती व्यापारी महासंघ आज सहभागी आहोत. आणि ज्यांनी हा उद्योग ज्या डंपरवर झाला आहे त्याचा आम्ही बारामती व्यापारी महासंघाचा जाहीर निषेध करतो. वारंवार या टिंपर आणि डंपरमुळे बारामती शहरामध्ये असे ॲक्सिडेंट वाढलेले आहेत आणि त्याच्याकडं कदाचित दुर्लक्ष होतं की काय, अशा प्रकारचं सुरू झालं. त्यानंतर या ठिकाणी काळूराम चौधरी आणि त्यांचे सहकारी माझ्याकडे आले होते. त्यांनी विनंती केली की उद्या बारामती बंद करतो आम्ही आणि आम्हाला मोर्चा काढायचा आहे. परंतु मी त्यांना विनंती केली व्यापारी महासंघातर्फे की उद्या अष्टमी आहे, दुर्गा मातेचा फार मोठा सगळ्यात महत्त्वाचा तो दिवस असतो. सर्व समाजामध्ये दुर्गा मातेला मानलं जातं आणि त्यासाठी तुम्ही बंद बिन काही पुकारू नका. बाकी काय तुमच्या निवेदन द्यायचे असेल तुम्ही देऊ द्या आणि आम्हाला सहकार्य करा. आमचं सहकार्य तुम्हाला नेहमी असतंच. आणि ती आमची विनंती काळूराम चौधरी आणि त्यांच्या सर्व मित्रांनी ती मान्य केली. त्यामुळं तेव्हा उद्याचा बंद होता तो कॅन्सल झाला आहे. परंतु आमच्या बारामती व्यापाऱ्यांना सुद्धा चर्चा नेहमी असते की अशा प्रकारचं टिंपर डंपर यांना शहरामध्ये का परवानगी दिली जाते आणि द्यायची असेल तर त्यांना संध्याकाळी 7 ते पहाटेपर्यंत 6 वाजेपर्यंत द्यावी परवानगी, दिवसा परवानगी देऊ नका. कारण का दिवसा परवानगी दिल्यानंतर आत्तापर्यंत 8-7-8 जणांचा त्याच्यापासून मृत्यू झालेले आहेत. त्याचा काहीतरी आता थोडंसं सगळ्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे सर्वच यंत्रणेने. आणि जे काय या घटना घडल्या तिथं त्याच्याबद्दल बारामती व्यापारी महासंघातर्फे मी जाहीर निषेध करतो.
आत्ताच आम्ही व्यापारी महासंघाचे पदाधिकारी बसलेलो असताना एक आम्ही पण ठरवले आहे की आम्ही सर्व मिळून प्रशासनाला एक पत्र देणार आहोत, निवेदन देणार आहोत की या बाबतीत थोडीशी कडक कारवाई होऊन व्यापारी डंपर किंवा टिप्पर जे आहेत त्याची वेळ रात्रीची असावी, दिवसा असू नये. आणि या झालेल्या घटनेचा आम्ही दुःखात त्यांच्या सहभागी आहोत आणि जाहीर निषेध करतो.
त्यांचं घे ना सगळं.